तर अशा प्रकारे आपण खेकडा भजी तयार केलेली आहे. तुम्हाला एक दाखवते, तर तुम्ही बघू शकता खेकडा भजी. तर आपल्या हातामध्ये चुरा होतोय अशा प्रकारे आपला कुरकुरीत असा खेकडा भजी इथं तयार झालेली आहे. खेकडा भजी करण्यासाठी आपण घेतलेला आहे इथं कांदा. तर कांदा अशा प्रकारे आपण उभा चिरून घेतलेला आहे सुट्टा करून. त्याचसोबत घेतलेला आहे ओवा, लसूण घालून वाटलेला हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. त्यासोबत घेतलेला आहे पण बेसनचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सोडा, चवीनुसार मीठ. तर यामध्ये आपण आता ओवा टाकून घेऊया, थोडासा हातावर चोळून घेऊ ओवा. ओवा टाकून घेतलेला आहे, त्यासोबत टाकून घेऊया चवीनुसार मीठ. हिरवी मिरचीचा ठेचा वाटून घेतलेला टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर, सर्व मिक्स करून घेऊ. कढईमध्ये आपण सर्व मिक्स करून घेऊया. यामध्ये सुरुवातीला पाणी वगैरे काही टाकायचं नाही. मीठ टाकल्याने कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर इथे जास्त करायचा नाही लगेच, नाहीतर भजी आपली अशी कुरकुरीत होणार नाही. यासोबत टाकून घेऊया थोडासा सोडा. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आता टाकून घेऊया थोडं थोडं बेसनचं पीठ आणि सर्व मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता इथं मी पाणी वगैरे काही टाकलेलं नाही. थोडं थोडं करून बेसनचं पीठ आपण कांद्यामध्ये टाकत आहोत, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेत आहोत. बेसनचं पीठ पण जास्त टाकायचं नाही, कमीच टाकायचं. तर आता घेऊया हातावर थोडंसं पाणी. पाणी बघू शकताय. आणि आता राहिलेलं बेसन पीठ आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. कांदा दिसेल असं बेसन पीठ आपण टाकलेलं आहे यामध्ये, नाहीतर कांदा कमी आणि बेसन पीठ जास्त म्हणलं ना भजी अशी मऊ मऊ होते. थोडंसं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. तर भजी करण्यासाठी आपलं इथं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय आपला कांदा कसा दिसतोय. अशा प्रकारे कांदा दिसायला पाहिजे. तर आता आपण तेल तापायला ठेवूया आणि खेकडा भजी करायला घेऊया. इथं आपलं तेल तापलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर भजी कशी सोडायची ते दाखवते आता तेलामध्ये. अशा प्रकारे मी भजीचं पीठ घेतलेलं आहे खेकडा बनवण्यासाठी, खेकडा भजी अशा प्रकारे सोडायचं तेलामध्ये, चमच्याने सोडायचं नाही. तर अशा प्रकारे आपण भजी तेलामध्ये सोडलेली आहे. तर 1-2 मिनिट आपण खालची बाजू फ्राय करून घेऊया. आपली खालची बाजू फ्राय झालेली आहे, 2 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय कसं सुटसुटीत भजी झालेली आहे. पलटून घेऊया. बाहेर रोडवर कशी मिळते हॉटेलमध्ये खेकडा भजी खायला, कडक कडक, तशी ही भजी लागते खायला, कुरकुरीत एकदम मस्त. बेसन पिठाचा वापर कमी करायचा, कांद्याचा वापर जास्त करायचा आणि पाणी एकदम भरपूर घालायचं नाही. कमी पाण्यामध्ये बेसन पीठ आणि कांदा पीठ कालवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय भजीचा कलर एकदम किती मस्त येत आलेला आहे. मध्यम गॅस करूया आणि भजी अशी छान कुरकुरीत होईपर्यंत आपण तळूया.
तर तुम्ही बघू शकता भजीचा कलर किती मस्त आलेला आहे, छान असा एकदम भारी असा भजीचा कलर आलेला आहे आणि एकदम अशी कडक पण झालेली आहे. तर अशा प्रकारे इथं आपली कांदा खेकडा भजी तयार झालेली आहे तळून. मस्त असं कलर पण आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आपण आता भजी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय किती छान अशी आपण खेकडा भजी, आवाज पण येतो, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे बाकीची भजी पण आपण तळून घेऊया. असं हातानेच आपण सोडून घ्यायचं. भजी सोडून घेतलेली आहे. गॅस मोठा केलेला आहे. खालची बाजू 1-2 मिनिट आपण छान अशी फ्राय करून घेऊया. तर खालची बाजू अशी फ्राय झालेली आहे, पलटून घेऊया. आणि आपण बाजूने फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय एकदम मस्त अशी खेकड्यासारखी दिसते का नाही भजी, खेकडा भजी. तुम्ही बघू शकताय एकदम अशी खेकड्यासारखी ही भजी दिसते. तर छानपैकी अशी आपली इथं खेकडा भजी तळून झालेली आहे, काढून घेऊया. आणि बाकीचे सर्व भजी आपण पीठ आहे थोडंसं शिल्लक ते पण तळून घेऊया. भजी तळून झालेली आहे, काढून घेते.
तर अशा प्रकारे आपण सर्व भजी तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली इथं खेकडा भजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आवाज, तर एकदम पटकन अशी तुटते अशी आपली भजी, एकदम एकदम कुरकुरीत अशी आपली इथं खेकडा भजी तयार झालेली आहे. तर आजची खेकडा भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.